नमस्कार, मी भारत कोकाटे. गेली 3 ते 4 वर्षापासून सनेज केअर या कंपनीसोबत काम करतो. ऑर्गॅनिक शेतीमध्ये आमचं एक मिशन आहे कंपनीचं, माती वाचवा शेतकरी वाचवा, ह्या अभियान कंपनीच्या माध्यमातून आम्ही राबवतो. तर आज बघितलं तर आपल्याकडे आहेत दोन प्रोडक्ट्स स्प्रेसाठी. तर हेच प्रोडक्ट स्प्रेला तुम्ही कुठल्याही पिकाला वापरू शकता. ज्याच्यामध्ये जर बघितलं तर सन मॅजिक एक जबरदस्त ब्रँड प्रोडक्ट आहे आणि त्यासोबत जर बघितलं सन बूस्ट आणि सनस्टिक आपलं हे ब्रँड लेवलला आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आता याच्यात जर बघितलं तर आपलं सन मॅजिक हे जे प्रोडक्ट आहे हे काय काम करतं, याच्यामध्ये जर बघितलं तर अमिनो ॲसिड आहे, फॉलिक ॲसिड आहे, हे चांगल्या पद्धतीनं पिकाच्या सर्वांगीण विकासासाठी, म्हणजे सर्वांगीण म्हणजे थोडक्यात कसं सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत हे प्रोडक्ट जबरदस्त लेवलला काम करतं. स्टार्टिंगला कुठलंही पीक वाढीची कंडिशन असेल त्यामध्ये सुद्धा काम करतं. त्यानंतर वाढलेल्या पिकाला जे फुलसंख्या लागते तर फुलसंख्या जास्तीत जास्त लागण्यासाठी पण हे प्रोडक्ट काम करतं. फुलांची फळामध्ये रूपांतर पण चांगल्या पद्धतीनं करतं. त्यासोबत जर बघितलं आम्ही सनबूस्ट हे प्रोडक्ट कंपल्सरी देतो स्प्रेमधून, कारण ह्या प्रोडक्टमुळे पिकाची रोगप्रतिकारक क्षमता चांगल्या पद्धतीने डेव्हलप होते. म्हणजे पिकाचा कुठलंही पीक आपलं रोगाला लवकर बळी पडत नाही. तर हे सगळ्यात महत्त्वाचं काम आपलं हे प्रोडक्ट करतं. आणि त्यासोबतच आपण सनस्टिक देतो. आणि हे जर तिघं प्रोडक्ट जर कॉम्बिनेशन दिलं तर सगळ्यात महत्त्वाचं, जर बेसिक लेवलला तुम्ही या प्रोडक्टचा स्प्रे जर घेतला, म्हणजे कुठलंही पीक जर 8 ते 10 दिवसा 15 दिवसाच्या नंतर जर पीक असेल त्या केसमध्ये जर तुम्ही याचा स्प्रे घेतला तर तुमची वाढण्याची क्षमता म्हणजे पिकाची वाढीची अवस्था असेल त्यामध्ये खूप जबरदस्त लेवलला काम करेल. फुटवे काढल, फुटवे काढल्यानंतर जे पीक फुलोरा अवस्थेमध्ये येतं तर फुलोऱ्याची संख्या जास्तीत जास्त करण्यासाठी, त्यासोबतच फुलाचं फळामध्ये रूपांतर जास्तीत जास्त करण्यासाठी आणि जो फुलकोत जो प्रकार होतो तो पण याच्यामुळं बऱ्यापैकी स्टॉप होऊन जातो. त्यामुळे मला असं वाटतं सर्व शेतकरी बांधवांनी हे प्रोडक्ट नक्की ट्राय करावं आणि कुठलंही पीक असेल त्यासोबत तुम्ही हे प्रोडक्ट वापरू शकता, ट्राय घेऊ शकता, रिझल्ट तुम्हाला त्या ठिकाणी चांगलेच मिळतील. तर धन्यवाद.